बॅक पेन आपल्याला बऱ्यापैकी कॉमन प्रॉब्लेम आहे, स्पेशली जर आपण फिमेल असू तर. बॅक पेनसाठी काही दोन तीन एक्सरसाइजेस ज्यांनी मला भरपूर हेल्प केली आहे त्या मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी आपण एका फ्लॅट सरफेसवर पहिले झोपायचं आहे, पाय जवळ घ्यायचे आणि सुरुवातीला प्रॅक्टिस करण्यासाठी आपण खाली एखादा नॅपकिन किंवा टॉवेलसुद्धा कॅरी करू शकतो, पण विथ प्रॅक्टिस आपल्याला त्याची गरजसुद्धा पडणार नाही. सो सुरुवातीला आपण नॅपकिन घेऊ शकतो. बॅकवर तुमच्या पाठीवर कम्फर्टेबल पडा, पाय रिलॅक्स, थोडेसे जवळ घ्या फोल्ड करून, आणि आपल्याला आर्च आणि फ्लॅट नावाची एक्सरसाइज करायची आहे, ज्याच्यामध्ये आपण पहिले आपली जी कमरेचा भाग आहे हा याने हा लोअर पार्टने आपल्याला फ्लोअर जमिनीवर प्रेस करायचा आहे. तो ज्यावेळेला आपण प्रेस करणार त्यावेळेला ह्या सर्व मसल नॅचरली टाईट होतात आणि आपल्याला नॉर्मल ब्रिदिंग करायचं आहे, पाच ब्रीथ्स. आणि आता आपल्याला आर्च करायची आपली कंबर. आर्च करताना पूर्ण हात, पूर्ण फिस्ट आपली कमरेच्या खाली गेली पाहिजे. आणि आता या फेजमध्ये आपल्याला ब्रीदिंग करायचं आहे, पाच ब्रीथ्स. ॲक्च्युली या एक्सरसाइजेसमध्ये मुवमेंट्स खूप कमी असतात, परंतु आपल्याला आपलं ब्रेन आणि मसल कोऑर्डिनेशन इम्प्रूव्ह करायचं असतं. सो ब्रेनला जर आपण सांगितलं मसल म्हणजे रिलॅक्स करायचे आहे तर ब्रेन रिलॅक्स करणार. सो जस्ट रिलॅक्स आणि ब्रीथ करायचं आहे. एकदा पुन्हा आपण करूया. फ्लॅट जमिनीला पाठीने दाबायचं. यासाठी आपण सुरुवातीला प्रॅक्टिस करण्याच्या क सुरुवाती सुरुवातीला आपण असं नॅपकिन वगैरे पण यूज करू शकतो, ज्याने आपण नॅपकिनला मग आपण खाली प्रेस करायचं जमिनीवर. पाच ब्रीथपर्यंत करायचं, अगदी स्लोली डो आणि पुन्हा आर्च करायचे. पुन्हा एकदा लास्ट टाईम फ्लॅट करायचे. फ्लॅट केल्यानंतर आपले सगळे मसल एंगेज करायचे, म्हणजे आपण आपलं कोर टाईट करायचं, जसं कोणी आपल्या पोटामध्ये पंच मारताना आपण जसे मसल आकुंचन पावतो तशा पद्धतीने. पण ब्रिदिंग, श्वास धरायचा नाही आहे, श्वास normally breathe in breathe out करत राहायचा आहे. पुन्हा एकदा आर्च करायचं आहे.
रिलॅक्स. नॉर्मल आर्च पोझिशनमध्ये, ज्यामध्ये आपले हात जस्ट पास होऊ शकतात. तर ह्या तीन पोझिशन आहेत जिथे आपण फ्लॅट म्हणजे आपले हात पास होणार नाहीत, दुसरं नॉर्मल जिथे आपले थोडेसे बोटं पास होऊ शकतात पण पूर्ण हात जाऊ शकत नाही, आणि आर्च ज्या वेळेला आपण करतो त्यावेळेला पूर्ण हात किंवा पूर्ण मूठ आपल्या कमरेच्या खाली जाऊ शकते. या तीन पोझिशन्समध्ये आपल्याला प्रॅक्टिस करायची असते. सेकंड एक्सरसाइज, आता आपण प्रॅक्टिस केली आपला लोअर बॅकला खाली प्रेस करायची. आपण तिथूनच सुरुवात करणार आहोत. आता आर्च करायचं, फ्लॅट करायचं आणि एक पाय फोल्ड ठेवायचा, दुसरा पाय सरळ करून आपल्याला वर घ्यायचं आहे. आणि अगदी स्लो काउंटवर दहा काउंट करेपर्यंत स्लोली खाली जायचं आहे आणि ही कमर खाली प्रेसच राहिली पाहिजे. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. Relax. तीन ब्रीथ घ्या. यावेळेला आपला फ्लॅट न्यूट्रल पोझिशनमध्ये आहे जिथे थोडे हात जाऊ शकतात. आता पुन्हा आपल्याला आर्च करायचं, ओके, then flatten करायचं पायवर आणि थोडंसं अप्पर बॉडीसुद्धा वर घ्यायची आहे आणि हळू स्लोली वीस सेकंडपर्यंत ग्रॅज्युअली स्लोली खाली जा. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen. Relax. One last time आपण पुन्हा एकदा करूया. तर न्यूट्रल बॅकला मी आलेले आहे. आता न्यूट्रलमधून पहिल्यांदा मला आर्च करायचं आहे आणि फ्लॅट करायचं आहे आणि slowly one two three four upper back आणि लोअर पाय दोन्ही सारख्याच वेळेला खाली करायचं आहे. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen. Relax. Same exercise आपल्याला दुसऱ्या बाजूला रिपीट करायची आहे. सो उजवा पाय जवळ घ्यायचा, बा डावा पाय बाजूला करायचा, आर्च करायचं, फ्लॅट करायचं, खाली प्रेस करायचं आणि पूर्ण एक्सरसाइजमध्ये खाली ते प्रेस राहिलं पाहिजे. हेच सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे या एक्सरसाइजचा. So again one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen. अगदी स्लोली एक्सरसाइज करायचा आहे हा.
याच्यामध्ये मुवमेंट्स फार कमी असतात, परंतु ह्या फार इफेक्टिव्ह एक्सरसाइज आहेत मसल रिलॅक्सेशनसाठी आणि मसल रिलॅक्स झाले की आपले पेन बऱ्यापैकी निघून जातात. चलो, पुन्हा एकदा पहिले आर्च करायचं, फ्लॅट करायचं, लिफ्ट बॉडी आणि लोअर लेग आणि स्लोली पुन्हा one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen. One last time relax व्हा थोडं आणि स्लोली पुन्हा आपल्याला आर्च करायची कंबर, खाली प्रेस करायचं जमिनीवर, कोर आपला टाईट होणार. अप्पर लेग, लोअर लेग आणि अप्पर बॉडी लिफ्ट करायची आणि ग्रॅज्युअली वन टू आणि या पूर्ण एक्सरसाइजमध्ये बॅक खाली प्रेस असली पाहिजे. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen. पाय जवळ घ्या, रिलॅक्स ब्रीथ करा. एका कुशीवर होऊन उठायचे आणि एक लाईट वॉक करून बघायचं आहे तुम्हाला की तुमच्या कमरेमध्ये तुम्हाला आता कसं फील होतं आहे. तुम्हाला नॅचरली थोडंसं लाईट फील होणार. इथे जे स्ट्रेस टेन्शन आपण कॅरी करतो ते बऱ्यापैकी आपण या एक्सरसाइजेसने कमी करू शकतो आणि तुमच्या मुवमेंट्ससुद्धा याने बऱ्यापैकी फ्री होतात. तर हे आपल्याला रेग्युलरली जर आपण केलं तर लोअर बॅकचे बरेचसे प्रॉब्लेम आपण कव्हर करू शकतो.